काल संध्याकाळी दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील धार्मिक स्थळं आणि गर्दीच्या ठिकाणांना विशेष अलर्ट देण्यात आलाय. या सर्व पार्श्वभूमीवर देशभरात प्रसिद्ध असलेल्या शेगावमधल्या संत गजानन महाराज मंदिर परिसरातही पोलिसांनी विशेष खबरदारी घेत छावणीचं स्वरूप दिलेलं आहे. प्रत्येक भाविकाची मेटल डिटेक्टरच्या माध्यमातून तपासणी करून आत सोडलं जात आहे. तर मंदिर परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलाय. या ठिकाणी सशस्त्र पोलीसही नेमण्यात आले.
दिल्ली येथे झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा high alert देण्यात आला आहे. त्यातील काही धार्मिक स्थळावर सुद्धा पोलीस बंद पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. जे आपण पाहू शकतो की हे संत गजानन महाराजाचं मंदिर जे आहे शेगाव येथे, या शेगावच्या संत गजानन महाराज मंदिरामध्ये असा पोलीस बंदोबस्त मोठा वाढवण्यात आलेला आहे.
यात माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा श्री निलेश तांबे सर यांच्या सूचनेनुसार दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर सदर मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. शीघ्र कृती दल, त्याचप्रमाणे अधिकारी अंमलदार हे देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. सदर बंदोबस्तादरम्यान कोणत्याही भाविकांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आलेली आहे आणि ज्या काही सर्व उपाययोजना आहे सुरक्षा दृष्टीने त्या सर्व करण्यात आलेल्या आहेत.
कॅमेरामॅन सुनील मोरे, मी संजय जाधव, saam TV, Shegaon, Buldhana.